एका महिन्यात.
ओके. म्हणजे फॅमिली सोबत जॉईन झाल्यानंतर पुन्हा कळालं तुम्हाला ते काय काय झालेले होते आपल्याकडे.
पहिलं फक्त थायरॉइड आणि हे तेवढंच माहित होतं. ॲसिडिटी एक होती. ॲसिडिटी 25 वर्षापासून ॲसिडिटी आहे सर.
किती वर्षापासून?
तर आता 20-25 वर्ष झाली असेल.
20-25 वर्ष झाले तुमच्या ऍसिडिटीला. ओके.
पण फॅमिलीत आल्यावर एका महिन्यातच म्हणजे 15-20 दिवसात मला म्हणजे ॲसिडिटी नाही काहीच.
आणि मग क्या बात. आणि मग अजून काय होतं का?
मायग्रेन पण झाला होता सर, टाचा पण दुखायच्या आणि कंटाळा यायचा मला असं काम करायचं, असं राग राग घ्यायचं जास्त.
ओके, आजारी राहत होता जास्तीचा, कंटाळा येत होता काम करायचं. मायग्रेन झालता. मायग्रेन झालता मग हा मायग्रेन कधी झालता? कसं काय हे नेमकं सगळे एवढे आजार कसे?
ते काहीच माहित नाही, डोकं दुखायचं, मला वाटायचं ॲसिडिटीनं डोकं दुखायलं की असं. मग माहित होत होत म्हणजे आजारही माहित झाले, नील पण झाले. आरोग्य फॅमिलीत आल्यावर म्हणजे काय काय आजार होते ते माहित झाले आणि नंतर नील पण झाले. म्हणजे एवढं.
क्या बात है.
साठी दवाखान्यात जाणं लागतं 8 दिवसाला 15 दिवसाला गोळ्या घ्यायच्या, इंजेक्शन घेऊन यायचं. ॲसिडिटीनं
दवाखान्याला कशाला काय काय कधीपासून जात होतात बरं?
20-25 वर्षापासून जात होते सर. मला ॲसिडिटी खूप व्हायची, म्हणजे असं डोक्याला बांधून घ्यायला लागायचं काम करतो मी आणि झोपणं, हा दिवसभर झोपायचं, आराम करायचा, 4 दिवस चांगला राहायचं, 4 दिवस झोपून राहायचं असं.
ओके. असं म्हणजे 20-25 वर्षापासून तुम्हाला ऍसिडिटीचा प्रॉब्लेम होता आणि त्याच्यामुळे डोकेदुखी होत होती.
मुळ्यात पण होत सर.
मुळात पण होतं. मायग्रेन झालता.
हो, मायग्रेन झाला होता आणि पुन्हा असं झोपताना घर फिरायचं असं, आणि असं मला वाटतं काय झालं की मला काही कळतच नव्हतं सर.
म्हणजे झोपताना घर फिरत होता, हा काय प्रकार आहे मला हे नाही कळालं.
झोपायचं काय मला काहीच माहित नाही सर. चक्कर आल्यासारखं होय काही मला. मी म्हणा आता माझ्या अंगावर पडते आता घर, मला काय काय खरं नाही, इतकं असं फिरायचं घर.
ओके. मग हे सगळं चालू असताना तुम्ही कसं म्हणजे कसं चाललं होतं जीवन बरं, काय वाटायचं नेमकं?
काहीच का मला असं वाटायचं की आपलं काही खरं नाही सर, की माझं आता काय खरं नाही वाटायचं असं की जगल म्हणून सन्या आम्ही घर बांधताना मला असं वाटलं आपण घर तर बांधायला मला राहायलाच भेटेल की नाही की या घरामध्ये, असं वाटायचं. मी असं सांगत नव्हते घरी, असं कोणासोबत बोलत नव्हते काय, मी माझ्या मनात ठेवायचं आपलं इतकं दुखायलं आणि काही पण दुखत राहते असं वाटायचं. पण ते म्हणजे मनातच गोष्ट ठेवायची, आपण एवढं चांगलं घर बांधलं, आता राहा भेटते की नाही की मुलाचे लग्न राहिले, असं सगळं वाटायचं मला की लग्नच राहिले मुलाचे, नातू नाही, काहीच नाही, आपलं कसं काय होणार असं वाटायचं.
मग मला काम म्हणून एका मुलाचं लग्न पण केलं की आता मला काम होईना, खूप कंटाळा यायला, असं राग राग यायचा. पुन्हा माझा थायरॉइडमुळे आवाज पण बसला होता सर, आवाज असा घोगरा घोगरा आवाज यायचा, एक वर्षभर आवाज जागेवर आला नाही. असं.
हार्मोनल इम्बॅलन्स झाले होते, म्हणजे आवाज बदलला होता तुमचा.
हा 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 हा. कडे गेले पुन्हा कोचला पण विचारलं की मला काय झालं म्हणून सन्या. मग त्यांनी मार्गदर्शन केले, काय नाही होत राहते चेंज झाल्यावर. मग मला 7-8 महिन्याच्या बाद आला जागेवर आवाज.
यस यस यस, खूप सुंदर, अमेझिंग. म्हणजे एवढे सारे आजार घेऊन म्हणजे तुम्ही जीवन म्हणजे कोणता आजार नव्हता हे विचारायला पाहिजे होतं मी तुम्हाला.
हो सर, कोणता आजार?
माझ्याकडून विचारणं चुकलं की बा ते काय चॅलेंजेस आहेत, म्हणजे काय नव्हतं हे विचारायला पाहिजे होतं. एवढं सारं चाललं होतं आणि मग कसं ते हॉस्पिटल, तुम्ही आणि घर आणि कुटुंब हे सगळं तुम्ही या पद्धतीने, तुम्ही ऑलरेडी सांगितलं की ते असं झोपायला लागलं की घर फिरल्यासारखं वाटत होतं की पडतंय काय घर डोक्यावर, ही परिस्थिती, मायग्रेनचा त्रास, ऍसिडिटी
हा.
आणि हेच त्याच्याबरोबर वजन पण वाढलं होतं सगळं. याच्याबरोबर वजन पण वाढलेलं होतं ना? वजन किती वाढलं होतं?
105 किलो झाला होता. नंतर म्हणजे आपल्या आरोग्य फॅमिली झाले 104 वर होते मी.
ओके,
हा.
105 किलो वजन होतं थोडक्यात तुमचं. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही जॉईन केलं त्यावेळेस 104, म्हणजे 1 किलो इकडं तिकडं थोडंसं टेन्शन घेऊन कमी झालं असेल ते.
आता 67 वर आहे सर.
किती?
67.
67 किलो वजन, क्या बात आहे. 104 मायनस 67, अमेझिंग फॅट लॉस. ओके, तर तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी म्हणजे मायनस करा सर्वजण, मला काय कळणार त्यांना किती झालं ते. एवढं वजन कमी करतात का कुठं? म्हणजे इतकं मोठं वजन कमी झाल्यावर काय अशक्तपणा वगैरे,
37 किलो झालं सर कमी. नाही, अशक्तपणा नाही, काय नाही सर.
म्हणजे त्रास वगैरे काही एवढं वजन कमी झालं? आमच्याकडे म्हणतात काही लोक, मॅडम ते वजन कमी झाल्यावर खूप त्रास होतो.
नाही नाही सर, 2 टाइम वर्कआउट करते. असं मला असं म्हणते की आज करायचं नाही संध्याकाळी, पण माझं मनच घेत नाही. 2 टाइम वर्कआउट करते असं मला असं वाटत नाही, थकवा येत नाही, काही नाही. घरचे काम करते, शेती पण जाते, असं शेतात पण असं सर असले की शेतात पण जातो आम्ही. असं कंटाळा म्हणजे नाहीच.
ओके, क्या बात आहे, अमेझिंग.
आरोग्य महिन्यामध्ये रिझल्ट मिळाला.
सर की मला असं तेव्हापासून थकवा नाही, मला कोण्या गोष्टीचा कंटाळा येत नाही, काहीच नाही सर.
104 105 किलो वजन होतं म्हणताय तुम्ही आणि आज 67 आहे. हे जुना फोटो आहे 69 वाला माझ्याकडे. तर अजून 2 किलो फॅट लॉस केले त्यांनी. त्या काही थांबत नाहीत, त्यांची गाडी काही थांबत नाहीत. त्यांना ते कोणी जग काय म्हणते याकडे लक्ष नाही देतात. त्यांचे आजार किती दूर झालेत आणि त्यांच्यामध्ये बदल किती होते, त्यांची एनर्जी लेवल किती वाढते याच्याकडे त्यांचा जास्तीचा फोकस आहे. या ठिकाणी फोटोमध्ये पाहू शकतो या वयामध्ये एवढं अमेझिंग लाईफस्टाईल चेंज करू शकतो आपण, जे की आपण 20, 25, 30, 35च्या रेंज मधला व्यक्ती सुद्धा आज इतकं लाईफस्टाईल चेंज करू शकत नाही, एवढी लाईफस्टाईल त्यांनी चेंज केली. खूप सारे डिसऑर्डर होत्या. ह्या सगळ्या जे आजार होते, ह्या आजारावरती काय उपचार चालले होते नेमके तुमचे असताना? वजन तर कमी झाले आता, त्याबद्दल प्रथम अभिनंदन की 37 किलोचा फॅट लॉस केलाय तुम्ही.
दवाखान्यात
अमेझिंग. 37 ते 38 किलो म्हणता येईल, 105 ते 37 म्हणजे 38 किलो होतं. अमेझिंग फॅट लॉस केलाय. ह्या फॅट लॉस होण्याचं पहिलं कारण सांगा की कशामुळे शक्य झालं हे सगळं?
सकस संतुलित आहार सर, वर्कआउट आणि मार्गदर्शन सर, कोचचं मार्गदर्शन, गुंजकर मॅडम, संपदा गुंजकर आणि गोविंद बांगर सर, पूनम मॅडम यांचं सगळ्याचं मार्गदर्शन घेतलं आणि 2 टाइम आहार घेते, 2 टाइम वर्कआउट करते.
क्या बात आहे, अमेझिंग, अनबिलेबल ट्रान्सफॉर्मेशन. मला एक सांगा आता, हे जे आजार होते तुमच्याकडे एवढे सारे, त्याच्यावर काय म्हणजे डॉक्टर काय सांगत होते आणि तुम्ही काय प्रयत्न करत होतात कमी होण्यासाठी, आणि हे वजन कमी होण्यासाठी अगोदर काय प्रयत्न करत होतात की नाही?
हो सर, असं मोहळाचा मध पिला, पुन्हा फिरायला जात होते दररोज आणि गुंजकर मॅडम सोबत कधी योगा पण जायची मी, पण हे थायरॉइड झालं तसं मला कंटाळा यायचा, असं फिरायला जावं वाटत नसं, काहीच करायचं नाही, असं झोपून राहायचं 7 वाजता, मी उठल तेव्हा उठल म्हणा, जेव्हा काम करू वाटलं तेव्हा करायची, असं असं कंटाळा यायचा. स्वयंपाक करायचा कंटाळा, कोणते काम करायचं म्हणजे मी माझ्या मनानं करा नाही तर जा म्हणायचे, ज्याला कुठं जायचं त्यानं उपाशी जा कुठं जा, पण मला उठा वाटत नाही, माझी तब्येत बरोबर नाही, मला चक्कर येऊन पडल असं मला वाटायचं. पायऱ्या चढताना पण वाटायचं चक्कर येते की काय होती, माझा पाय खालीवरी पडते काय, असं मला वाटायचं, भीती वाटायची माझ्या मनाला खूप.
त्याच्यामुळे तुम्ही झोपूनच राहायचं.
हा, मी म्हणा मीच नाही राहिले तर मग काय करणार, मी कामच काय करणार आहे, माझंच काय खरं नाही, माझ्या घरी सगळ्यांना म्हणायचं असं. हे म्हणायचं झालं काय, असं काहीच तर झालं नाही, अशी झाली असं झालं. पण मी दवाखान्यात गेल्यावर म्हणजे हे केलं, सोनोग्राफी ते केल्याच्या नंतर मला माहिती झालं की आपल्याला आजार काय झाले काय नाही.
पण त्या ज्या तुमच्या गर्भपिशवीमध्ये गाठी सांगितल्या होत्या, त्याच्यासाठी काय सांगितलं होतं डॉक्टर?
ऑपरेशन सांगितलं सर. गर्भपिशवीवर गाठी झाल्या म्हणजे 3 गाठी आहेत, त्या गाठीचं ऑपरेशन करायला लागते, 8-15 दिवस गोळ्या घ्या आणि नंतर आपण ऑपरेशन करू असं सांगितलं होतं. पण मी एक महिना झाला होता आपल्या आरोग्य फॅमिलीत येऊन सन्या मी मार्गदर्शन ऐकायचे सगळ्यांचे आणि कोचला पण विचारायचे असं सगळं. मी म्हणायचे सगळे एवढे जण आपल्याला साथ देतात आणि मार्गदर्शन ऐकायचे सगळ्यांचे, एवढ्याचे आजार बरे व्हायले, मग माझा एवढा काय होणार नाही. मग मी असं जास्त लगे लक्ष देऊन 2 टाइम आपला आहार घ्यायचा, योगा करायचा, असं करत म्हणजे करायचे सगळं व्यवस्थित लगे, असं चुकू द्यायचं नाही.
क्या बात आहे. हा, मग त्याच्यामुळं हे नॉर्मल झाले आता? पुन्हा चेकअप केलंय?
हो, हो, पुन्हा चेक केले सर. पुन्हा गेलतो तर डॉक्टरांना सांगितलं आता काही नाही, ऑपरेशन करायची गरज नाही. आणि थायरॉइड पण चेक केला, थायरॉइडची गोळी बंद झाली माझी 3 महिन्यामध्ये. सगळे आजार.
थायरॉइड पण नॉर्मल झाला.
हो हो.
मायग्रेन?
मायग्रेन पण झालं कमी, थायरॉइड झाला, ऍसिडिटी झाली, पाय पण असे टाचे पण दुखत नाहीत आता. योगा केला, आता फिरायला पण जाते मी संध्याकाळची, तरी पाय पण दुखत नाही, नाही तर पाय दुखायचे.
ऍसिडिटी 20-25 वर्षातली काय?
हा, ऍसिडिटी सर 15 दिवसातच मला ऍसिडिटीला फरक पडला.
ऍसिडिटी पण
नंतर म्हणजे आता एक पण गोळी नाही आता मला.
क्या बात आहे. किती खात होतात ऍसिडिटी साठी टॅबलेट?
तर दिवसातून म्हणजे सकाळी 3, दुपारी 2-3 गोळ्या, संध्याकाळी 2-3 गोळ्या खायच्या.
ओके
इंजेक्शन घेऊन फक्त 7-8 दिवसासाठी चांगलं वाटलं की पुन्हा दवाखान्यात जायचं. महिन्यातून 2-3 वेळेस तरी नेणं लागत.
ओके. हे सगळं चाललं होतं आयुष्यात, हे सगळे आजार दूर झालेत. म्हणजे तुमचं, मला एक कळत नाही, तुम्ही ते तुमच्या कुटुंबात कसा त्रास असेल हे सगळं? म्हणजे तुमचं तर आजारी होतातच, पण बाकीच्यांना पण याचा त्रास असेल ना जास्तीच?
पुन्हा सर मग सगळ्यांना त्रास व्हायचा ना. मग सकाळी उठलं तेव्हापासून त्रास म्हणल्यासारखंच आहे. उठ म्हणलं की नाही म्हणा. मला असं काही सहन होत ना सर, अंगूर सहन व्हायचे नाही, काकडी नाही, सेब पण नाही खायचा, सोलून खायची पाहिजे, इतकं लगे मला अशी इतकी जास्त होती, काही खाता येत नसं.
क्या बात आहे. अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन झालंय, लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स झालाय. तुम्हाला काय वाटतं बरं, तुम्ही म्हणजे किती वर्ष आयुष्य आता जास्तीच जगू शकता?
आता आता 100 सर, आता सगळ्यांना म्हणते आता मला काहीच होत नाही.
आणि फॅमिली सोबत जोडण्यापूर्वी काय वाटत होतं?
हो, आता वाटत होतं आताच मरते काय, काय खरं नाही, वरीच राहा, घरातच राहायला येते की नाही की असं वाटायचं.
आता 100 पार कराल. आता किती वय आहे तुमचं?
46 आहे सर.
46 वर्ष वय आहे त्यांचं. 46 वर्ष वयामध्ये त्यांनी 38 किलो फॅट लॉस केलाय अमेझिंग पद्धतीने आणि एवढा जबरदस्त ट्रान्सफॉर्मेशन त्यांच्या शरीरामध्ये. आणि विचार करा, थायरॉइड गायब झालाय, ऍसिडिटी गायब झाली, त्यांच्या गर्भपेशीवरच्या गाठी आल्या होत्या, त्याच्यासाठी ऑपरेशन सांगितलं होतं, ते कमी झालं, त्यांच्या हातपाय दुखत होते, मायग्रेनचा त्रास त्यांचा कमी झालाय. ते झोपलं तर ती बिल्डिंग पडते काय असं त्यांच्या डोक्यात विचार येत होते. ते अशा पद्धतीने त्रास होता त्यांना. अजून काय होतं? थायरॉइड तर झालाय, अजून काय होतं चॅलेंज?
चेहऱ्यावर वांग पण होती आणि माझा चष्मा पॉईंटचाच होता सर. ते चष्मा पण आता मी याला लावायची गरजच नाही पडत सर चष्मा पण.
तुम्ही ब्युटी पार्लर चालवत होते की मग ते चेहऱ्यावरचे वांग तुम्ही दुसऱ्या लेडीजचे घालत होते, तुमचे जात नव्हते का?
जात होते ना सर, मग फेशियल ते केलं तात्पुरते जात होते, उन्हात बाहेर गेले की लगेच यायचे पुन्हा. ते काय काय होऊ शकत नाही सर, काही झालं ते पार्लर मध्ये गेलं कुठे गेलं तरी जात.
हा, कारण की तुम्ही म्हणजे ब्युटी पार्लर वाले ब्युटिशियन आहेत थोडक्यात. आणि मग आता तुमचे नॅचरली गेलेत का ते चेहऱ्यावरचे वांग?
हो, नॅचरल गेले सर, आता काहीच नाही तसं.
क्या बात आहे. ते इतका पूर्णपणे रिफ्रेश झाली त्यांची बॉडी, म्हणजे विचार करू शकतो. बरं मला सांगा, आताच हे एक वर्ष आहे जे तुम्ही गोल्डन स्टार फॅमिली सोबत जीवन जगताय, आणि पाठीमागचे म्हणजे किती वर्ष एवढं आनंदात जीवन जगलात बरं? या एक वर्षात जेवढं जगलात तेवढं
सर फक्त 2 महिने 2 वर्ष गेले सर. आणि पाठीमागचे आता बाकीचे वर्ष म्हणजे वयाच्या मी 20-25 वर्षापर्यंत 20 वर्षापर्यंत चांगले गेले असेल. बाकीचं मग ऍसिडिटी होय काही होय असं दुखत दुखत सगळे हेच व्हायचं. चक्कर यायची, ऍसिडिटी झाली तरी मला चक्कर पण यायची ऍसिडिटी म्हणजे की असं दुखत राहायचं काही पण.
काही म्हणजे चक्कर सुद्धा येत होती तुम्हाला. अजून एक त्यांचा ट्रान्सफॉर्मेशन राहिलं बघा, म्हणजे चक्कर सुद्धा येत होती. काय नव्हतं हेच मी तेच म्हणलं सुरुवातीला, कारण मला त्यांना प्रश्न विचारायचे काय हा प्रश्न आहे, कारण त्यांना बी लक्षात राहत नाही मला काय काय होतं. एवढं कोणी लक्षात ठेवावं एवढा
हो सर, मग काय होतं हेच लक्षात राहायचं नाही. <laughs> सगळं आठवून ठेवावं लागतं.
आजाराचं माहेरघर म्हणता येईल त्यांचं शरीर, म्हणजे आजाराचं माहेरघर होतं. आणि अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन आज त्यांचा जवळपास 37-38 किलो फॅट लॉस करून आज हेल्दी लाईफस्टाईल जगतायत अमेझिंग पद्धतीने. हे किती दिवसात झालं बरं हे सगळं फॅट लॉस आपलं कसं, म्हणजे महत्वाचा हा पण पार्ट आहे की किती दिवस लागले तुम्हाला हे सगळं फॅट लॉस करायला?
महिन्याला 4 किलो होत होतं सर माझं वजन असं. पण मला चांगला सगळा रिझल्ट मला 4 महिन्यामध्ये, 3-3.5 महिन्यामध्येच माझा रिझल्ट आला. म्हणजे सगळे आजार माझे गेले, सगळे झाले. मग मला आता डॉक्टरकडे तपासून आल्या, रिपोर्ट चांगले आल्यावर मग काय नाही वाटत आपल्याला, काय आता वजनच कमी करायचं. मग वजन कमी करायचं म्हणल्यावर ते मी रेग्युलर करायचे. वजन माझं 4 किलो व्हायचंच, काही कमी जास्त झालं तरी 4 किलो.
जे प्रति महिना 4 किलो वजन तुमचं कमी झालं.
पण ते असं डाएट बरोबर करायचे, टाइमशीर जेवण. असं कुठंच जेवत नव्हते. शेतात पण गेलं, पुन्हा पाहुण्याकडे गेलं तरी भाकरच खायची आणि शेतात गेलं तरी आपला डब्बा घेऊन जायचा, व्यवस्थित टाइमवरच जेवायचं.
आपल्याला जे कोचनी सांगितलंय ते तुम्ही परफेक्ट फॉलो करत होता. ह्याचा फायदा तुम्हाला 100% झाला.
मला भीती वाटायची सर, आपल्याला एवढे आजार होते, आता आपले आजार नील झाले, आपण सर एवढं चांगलं आपल्याला मार्गदर्शन करतात आणि पुन्हा जर कमी जास्त झालं तर आपल्याला वजन कमी करणं हेच महत्वाचं आहे असं वाटायचं सर. म्हणून मी जास्त जास्त वजन हे करायचं सर.
क्या बात आहे, अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन या ठिकाणी. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल सर्वात महत्वाचा, कारण की एवढे सारे आजार आम्ही नाही दूर करत. आम्ही काही डॉक्टर नाही या ठिकाणी. खूप सारे लोकांना म्हणजे विचार करू शकतो, थायरॉइड, मायग्रेन, गर्भपिशवीवरच्या गाठी, ऍसिडिटी, म्हणजे वेगवेगळे चेहऱ्यावरचे डाग गेले त्यांचे, म्हणजे ज्याला वांग म्हणतो, हे सगळं
चष्मा पण लावायचं कमी झालं सर माझं, ते चष्म्याचा आजार पण असं नाही तर मला असं झोपेपर्यंत चष्मा लावून ठेवून लागायचं डोक्याला, नाही तर डोकं दुखायचं.
काय म्हणता, म्हणजे चष्मा लावायची पण गरज भासत नाही आता.
आता नाही सर, आता कधीच नाही. असं कुठं जायचं असलं तर लावायचं तर लावते, नाही लावत नाही असं कधीच नाही.
ओके, म्हणजे पहिलं जर लावलं नाही तर डोकं दुखत होतं.
सकाळी उठलं तसं ते झोपेपर्यंत चष्मा डोक्याला लावूनच ठेवून लागत.
हे वेगळाच रिझल्ट आहे आता. अमेझिंग आहे, लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स म्हणू शकतो याला. आणि हे त्यांनी 46 वर्ष वयामध्ये करून दाखवलंय. तर बाकी त्यांच्यापेक्षा कमी वय असणाऱ्या महिला किंवा पुरुष सर्वांसाठी एक आदर्श आहे की तुम्ही का नाही करू शकत. जर एवढा सारा चेंज आशा गिराम मॅडमच्या जीवनात होऊ शकतो तर तुमच्याही जीवनात हा बदल हा नक्की होऊ शकतो. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या कोचचं, त्यांनी एकच गोष्ट सांगितली, कोचनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट बारकाईने फॉलो केली, बारकाईने त्याच्यावरती हे केलं, 2 टाइम सकस संतुलित आहार घेतला. लक्षात घ्या, बाकी लोक ज्यांचं फॅट लॉस होत नाही त्यांचं महिन्याला 4 kg fat loss continue होत आलंय, म्हणजे 12 चौक 36, एक वर्ष म्हणू शकतो, एक वर्षभरात त्यांचं पूर्णपणे फॅट लॉस झालं. आणि आज अमेझिंग फॅट लॉसचा त्यांचा प्रवास कंप्लीट झालाय आणि एक हेल्दी लाईफस्टाईल जगतायत. बरं, पहिलं तुमचं वजन वाढल्यावर म्हणजे या ठिकाणी प्रथम मी डिस्क्लेमर देतो की हा त्यांचा वैयक्तिक रिझल्ट आहे. एवढे सारे आजार या ठिकाणी आपण नाही कमी करत, त्यांनी लाईफस्टाईल चेंज केली, त्यांची जीवनशैली जगण्याची चेंज केली आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये हा बदल घडलेला आहे.
परंतु मला एक विचारायचे अजून आशा मॅडम, पहिलं ज्यावेळेस हे सगळं वजन वाढलेलं होतं त्यावेळेस लोक काय म्हणायचे?
नाही सर, काय म्हणायचं नाही, वाढलं म्हणजे असं जाड दिसायचे, खूपच जाड झाले असं तसं म्हणायचे सर. मी म्हणायचे माझं शरीरच आहे, पहिलंच आहे असं. आमच्या घरी सगळे जाड आहेत सर. मी म्हणायचे सगळे जाड आहे, मी पण जाड आहे. मी असं टेन्शन घेत नव्हते, माझं एवढं वजन झालं तरी पण. फॅमिली जॉईन झाल्यानंतर मग मला टेन्शन यायला की आपल्याला एवढे आजार झाले आणि इतकं वजन झालं. आता ते तेवढ्या वजनाचं आठवण काढली की मला भीती वाटायची सर, बापरे इतकं वजन झालं असं वाटायचं. आता असं वाटणार ना इतकं झालं गड्या आपलं वजन, असं नको वाटते तेवढं. मला त्रास म्हणजे तेव्हा इतका त्रास व्हायचा, पण मला काहीच वाटत, मला वाटायचं झालं आपल्या वयाप्रमाणे वाढलं काही वजन. आणि कंटाळा यायला, काय व्हायला, आपल्या शरीरात काय व्हायला हे मला काहीच माहिती नव्हतं सर. वजन असं वाढलं वाटायचं, वाढत असेल असं.
येस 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 तर अमेझिंग आहे. आणि आता काय म्हणतात सगळे?
<laughs> आता काही नाही, आता छान दिसायला होतं सर, आता चांगलं झालं, आता खूप छान दिसायला मग.
ओके, अमेझिंग आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी मी डिस्क्लेमर दिले, हा त्यांचा वैयक्तिक रिझल्ट आहे. कशामुळे हे सगळं शक्य झालं? पुन्हा एकदा लास्ट.
सकस संतुलित आहार सर, कोचचं मार्गदर्शन आणि वर्कआउटचं.
क्या बात.
सर्वांना 2 टाइम आपला आहार घ्यावा सर आणि वर्कआउट पण करावं असं मला वाटतं. मला असं आता वाटायला की आपण जेवलं नाही जेवलं याचं काहीच नाही, फक्त आहार घेतला तरी जमत. आपल्या शरीराला इतकं चांगलं आहे आणि दवाखान्यात जायचं काम पडत नाही. नाही तर सर 8 दिवस झाले, 4 दिवस झाले की भैयाला दवाखान्यात घेऊन जायला लागत. सर म्हणत बाबा तुझा दवाखाना ते भैया तूच पाह, हे यांचं जायचं ऑफिसला असं आल्यावर झालं, आहेत का नाही बरं, नाही तर नाही, स्वयंपाक झाला का जेवले झालं, असं व्हायचं का सर.
येस येस,
डोकं दुखलं, मला असं खूप लय त्रास व्हायचा. डोक्याला बांधायचं, स्वयंपाक करायचा, स्वयंपाक करून देते एवढंच खूप वाटायचं असं.
क्या बात आहे. तर या ठिकाणी thank you. एवढा अमेझिंग पद्धतीने फॅट लॉस करून आज एक चांगलं जीवन जगतायत, सुंदर लाईफ जगतायत. आणि या वयानंतर त्यांचं म्हणणं आहे की आता सेंचुरी 100% या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये राहून 100% शतायुष्य आयुष्य जगू शकतो. हा कॉन्फिडन्स आलाय. पहिलं त्यांना वाटत होतं आता कधी जाते कधी नाही, काय होईल माझ्या जीवनात, काय सांगता येत नाही, अशी परिस्थिती झाली होती. तर thank you, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला आणि आजची एक्सरसाइज गाईड केली त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा हेल्दी, हॅपी आणि निरोगी आयुष्यासाठी.
Thank you sir, thank you.
Yes, खूप सुंदर अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन आहे या ठिकाणी. तर हे होऊ शकतं तुमच्या सर्वांच्या बाबतीत सुद्धा. मला तुम्हाला हेच दाखवायचं होतं की हे 1 kilo, 2 kilo, 3 kilo, 10 kilo, 20 kilo नाही, तर तब्बल 37 ते 38 किलो वजन फॅट लॉस युक्त कमी होऊ शकतं. आणि फॅट लॉस झालाय महत्वाचा आणि कसल्याही पद्धतीचा अशक्तपणा नाही. आजची त्यांची एनर्जी जी त्यांना खूप साऱ्या आजारातून मुक्त करून गेली, तर हे तुमच्या बाबतीत सुद्धा होऊ शकतं, तुमच्या लाईफमध्ये सुद्धा चेंज होऊ शकतं. तर यासाठी तुम्हाला सातत्य, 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 consistency is very important in life. जर आपल्या आयुष्यामध्ये आपण सातत्याने एखादी गोष्ट करत गेलो तर आपलं लाईफ चेंज होऊ शकतं. याच्यावरती तुमचा फोकस पाहिजे आणि तो जर फोकस तुम्ही ठेवला तर तुमच्या आयुष्यामध्ये बदल होण्यासाठी प्रत्येक गोष्ट कामाला येऊ शकते. तर ह्या सगळ्या किती व्यक्ती आहेत आज या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये की ज्यांचं वजन आहे 100 प्लस आहे, 100 प्लस, 100 प्लस आहे आजच्या डेट.